नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे सुसगावमध्ये पुणे जिल्ह्यातील प्रसिद्ध गाडा मालक मोहिलशेठ धुमाळ यांच्या गोट्यावरती. पाहू शकता, हा आहे महाराष्ट्राचा सर्वांचा लाडका मावळ मुळशीकरांची आणबान शान दसम हिंद केसरी bakasur. आज बकासूरच्या गोठ्यावरती येण्यामागचं कारण म्हणजे जवळपास 220 किलोमीटरचा प्रवास करत अमर डांगे आज सुसगावमध्ये आलेले आणि बकासूरचं दर्शन घेण्यासाठी खास. ज्यावेळेस ते सुसगावमध्ये येतात त्यांचं एकदम थाटामाटात स्वागत केलं जातं. आज जवळपास गावातली सगळी मंडळी आज अमर डांगेला भेटायला येतात. गोठ्यावरती ज्यावेळेस अमर डांगे येतात त्यावेळेस अक्षरशः मोहिलशेठ धुमाळ यांच्या गळ्यात पडून ते रडतात. अक्षरशः त्यावेळेस जे रडत असतात त्यावेळेस जवळपास सगळ्यांच्या डोळ्यात पाणी आल्यासारखा हा प्रसंग आहे. आणि ज्यावेळेस ते bakasur जवळ जातात अक्षरशः त्यांच्या डोळ्यातनं एवढ्या अश्रूच्या धारा वाहतात की आज बकासूरच्या डोळ्यातनं पण आपल्याला पाणी पाहायला भेटतं. ज्यावेळेस ते बकासूरचं दर्शन घेतात त्यावेळेस bakasur त्याचा उजवा पाय त्याला दर्शनासाठी देतात. बकासूरवरचं जे प्रेम आज अमर डांगेने इतिहासात प्रथमतःच 220 किलोमीटरचा जो प्रवास करत ते सुसगावमध्ये येतात आणि संपूर्ण बकासूरचा जो प्रवास आहे तो या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटणार आहे. मित्रांनो, अमर डांगेने ज्यावेळेस बकासूरबद्दलचे जे मनोगत व्यक्त करतात अक्षरशः डोळ्यातनं पाणी आल्यासारखं वाटतंय. मित्रांनो, कसे काय आज अमर डांगे सुसगावमध्ये येतात त्यांचा संपूर्ण प्रवास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. मित्रांनो, तुम्ही बकासूरचे जर फॅन असाल तर कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहतात आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला या व्हिडिओला सुरुवात करूया.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा आनंदाचा. हो रूप तुझे हे गंध फुलांचे, मनात या सजले, सावळी काया बाळ माया, मनी तुला पूजले. कृपा करी तू आम्हावरी, माऊली तू विठू हरी. हे आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा, सोहळा.
क्षेत्रात आत्ता आलो, पण मला माहिती नव्हतं माझं एवढं प्रेम bakasur का आहे. एवढं जर bakasur आपल्या देव विठ्ठलानं सर्वांनी वर आणलं, सर्वांनी तोंडा गोड बोलत होती, माझं नाव ठेवत होती. प्रत्येक जणाचं नाव ओनली bakasur, नुसता bakasur, प्रत्येकाच्या तोंडात नुसता bakasur. bakasur नुसता सातारा जिल्ह्यामध्ये आला, तुफानी गर्दी व्हायची. मी त्या सातारा जिल्ह्यामधले एक छोट्याशा गावामध्ये, गोवाऱ्या गावातला मी. आता जेव्हापासून bakasur मोहिलदादांनी, वैभवदादांनी मी पहिल्यांदा व्हिडिओ घेतले माझ्या मुलाच्या, मला कधी नाराज केला नाही. माझ्याकडे काय नव्हतं, मी यात्रेत फुगं विकतो. पण ज्या दिवशी bakasur पहिली व्हिडिओ घेतली तेव्हापासून मी माझं यूट्यूब चॅनल रांगायला लागलं.
मला 20K, 40K, 50K, 1 lakh माझे सबस्क्राईब मोहिल दादाच्या bakasur आपल्या आशीर्वादानं झाले. आणि मी वचन दिलं होतं, सलग 2 मैदानं हिंदकेसरी पेडगावचं मानकरी झाला होता. आणि तिसऱ्या वेळी हॅट्रिक व्हावी म्हणून माझी आई भरपूर आजारी होती, तर मी आईसाठी नवस मागितला होता, bakasur माझं हॅट्रिक होऊन दे, माझ्या आई थोडं बरं कर. bakasur सगळ्याच्या आशीर्वादानं, सगळ्या फॅनच्या आशीर्वादानं माझी आई बरी झाली. पण जे तुम्ही घडलं स्वतः डोळ्यानं पेडगावच्या मैदानात बघितलं, तुम्ही सगळ्यांनी बघितलं डोळ्यांना, असं काही कोणाचं हे नव्हतं किंवा काय नव्हतं, सगळ्यांनी उत्सव बी केला होता. पण शेवटी परमेश्वर काय, मी वचन दिलं होतं की हॅट्रिक झाले, मी 220 किलोमीटर बिना चप्पल झालं, पण काही स्वप्नात आला माझ्या bakasur स्वप्नात आले, मी हॅट्रिक तुझी पूर्ण केल्या, मी तुझा विठ्ठल आहे. सगळ्या वारकऱ्यांनी मला वचन दिलं की तू जा, मला सर्वांनी सपोर्ट दिला, पण मला अजिबात कुठल्या गोष्टीचा अजिबात त्रास झाला नाही. या बकासुरनं मला काही दिलं, मला नाव दिलं, बाप सगळ्याच्या गळ्यात पाहिला, सगळ्याच उंचावर आणलं, तरी आपण शेवटी वाईटच का? मामाबद्दल बोलतो तुम्ही, पहिरं चांगलं करा. मामाने जर पहिरं चांगलं केलं असतं तो गोरगरिबासनी बैलासनी उजेडात कोणी आणलं असतं. प्रत्येक जर बैलावर टॉप पाहायचं म्हणलं तर हे बराबर राहणार. प्रत्येक गरीब नंदीवर पाहिला आपला bakasur, आपला bakasur प्रत्येक बैलासनी उजेडात आणला, तरी आपल्या बकासूरवर आहे तसं आहे. पण आपला bakasur कुणाला थांबत नाही, कोणी बी किती बी काय बी होऊन देईल, सर्व नंदी आपले गरीबच आहेत. प्रत्येक नंदीला आज बकासूरनं आपल्या उजेडात आणण्या एवढं bakasur नाव अख्ख्या देशात झाले. त्यामुळे मी विनंती करतो की आपला bakasur अजूनपर्यंत थांबणार पण नाही. ज्याला वाटते कोणी काय केलं असेल किंवा काय असं बोलतंय, त्यांनी कधी बी म्हणजे असं बोलत नाही की प्रत्येक नंदीला आज आपला bakasur घेऊन पळतो, गटाला 2 गटाला म्हणजे फायनल पत्र येतो, त्या असा बकासूरचा आपला रेकॉर्ड असा सातारा जिल्हा म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये bakasur आल्याशिवाय मैदानच भरत नाही. ज्या दिवशी bakasur मैदानात नाही त्या दिवशी पब्लिकच येत नाही. तुम्ही कधी बी अंदाज करा, कधी बी आपल्या साईडला या, कधी बी सातारा जिल्ह्याला या, जोपर्यंत आदर असो मैदान किंवा ओपन असो मैदान किंवा दुसरा मैदान असो किंवा नुसतं 50,000चं मैदान असू दे, नुसता bakasur आला ना अख्खी दुनिया म्हणत अख्खं तालुका त्या बकासूरसाठी येते मित्रांनो. एवढं अजून काय कमवलं बकासूरने, अजून काय कमवायला पाहिजे? पास मामांचं नाव, मोहिलचं नाव, मोहिल सांगलं अजून मोहिलच्या बारक्या बारक्या व्हिडिओ आहेत, बारक्या म्हणजे ह्या गोट्याला धारा काढताना, पण आज मोहिलला कुठं पाठवले, मामाला कुठं उंचावर नेले, हे आपल्या बकासूरनं घडवून दिले. हे असं नसते की मी उठून सुटून लगेच करेन, मी लगेच मोठा होईन. मस्त तुम्ही 80 लाखाची, 90 लाखाची, 1 करोडची खरेदी करताय, पण असं लहानापासून मोठं करणं, नाव करणं ही सोपी गोष्ट नाही. आज मामाला कोण ओळखत होता पहिलं, आज मोहिलला कोण ओळखत होतं का, वैभवला कोण ओळखत होतं का?
कोण ओळखत होतं? पण ह्या 7 ते 8 वर्षाची बकासूरनं कमवून दिली, हे कोणच कमवून. आणि bakasur आता सांगतो मित्रांनो, या हिंदकेसरी पेडगावमध्ये सलग 3 नंबरचा मानकरी झाला तर झालाय, झालाय तर झालाय. रेकॉर्ड अजिबात कोणीच तोडू शकत नाही. कोणी कोणी म्हणजे कोणीच रेकॉर्ड तोडू शकत नाही. सलग हॅट्रिक केलेलं आहे, सलग 2 महिन्याला 1 नंबरचा मान करेल आणि मागच्या वर्षी आदतला 1 नंबरचा मान करेल. हीच आपली हॅट्रिक होती. कोणी बी हॅट्रिक मोडावा, मी बकासूरचा आशीर्वाद सांगतो, कोणी सोडू शकत नाही. आणि दशम हिंद केसरी हे रेकॉर्ड अख्ख्या जगात माहित आहे. दशम हिंद केसरी bakasur हे रेकॉर्ड अजूनपर्यंत कोणीच तोडू शकत नाही एवढ्या लवकर. कोण कोण बैल 10 दिवसांनी पळवतात, 15 दिवसांनी पळवतात, पण असा एकमेव आपला bakasur आहे की असा एक विठ्ठल आहे की 2 दिवसात मोबाईल शेट त्याला मैदानाला आणतात तर आणतात. का आणतात? आपल्या प्रेक्षकांसाठी, आपल्या सर्व माणसांसाठी, त्यांना दाखवण्यासाठी. आपण किती महिला मंडळ त्याची पूजा करतात सर्व, म्हणजे आपल्या एक घराचा सदस्य आहे, एक सदस्य. आज आपल्या सगळ्यांना वाईट वाटलं की आज हॅट्रिक झालं, पण हॅट्रिक 100% सगळ्यांना माहित आहे पेडगावच्या मैदानात हॅट्रिक झाल्या. त्यामुळे मित्रांनो कोणी नाराज होऊ नका. जर मला कशा रूपात आला, मला कोणत्या रूपात आला, असं कोण उठून सोडून चालून येणार नाही. आज मामांनी बघितले डोळ्यानं, अख्ख्या महाराष्ट्रानं मला बघितलं मी कसा चालवत होतो. सगळ्यांनी माझा पाठलाग केला, सगळ्यांनी गाडीवर 2 2 3 3 4 4 करून माझा पाठलाग केला. हे म्हटलं माझ्यावर चाला, तुमचा अजिबात पाय दुखणार नाही. काल रात्री अक्षरशः माझी टोल नाक्याच्या येऊस तर माझा पाय उचलला नव्हता, पण डोळं झाकलं नाही, आपला हा प्रवास पूर्ण करायचा आहे. जेव्हा काल रात्री मी टोल नाका पोहोचलो, सकाळी 3:30 वाजता बाहेर पडलो, अजूनपर्यंत नॉनस्टॉप मी इथं पोहोचलो. अजिबात माझ्या पायाला अजिबात असा त्रास झाला नाही. सर्वजण भेटले फॅन, सर्वांनी पाणी दिलं, सर्वांनी खायला दिलं, सर्वांनी चहा दिला, सर्वांनी मला मदत केली. आपल्या विठ्ठलासाठी पंढरीच्या वारेकरांनी मला मदत केली. पंढरीची वारकरी सोडून माझ्यापाशी आपल्या शिरोमध्ये मला भेटायला, हेच मला bakasur नाही दिलं आपल्या विठ्ठलाने. मित्रांनो खरोखरच हा bakasur असा पुन्हा कुठंच घडू शकत नाही. जोपर्यंत आपला bakasur आहे, जोपर्यंत अख्खा महाराष्ट्र, जोपर्यंत माझा फुलच भरणार, जोपर्यंत अख्खं जग आहे, जिथं bakasur जाईल तिथं आपलं फुल मैदान भरणार, म्हणजे शब्द आहे आपला. असला पुन्हा हॅट्रिक होणार तर होणारच. कोणी बी आता bakasur अन्याय करून दे, कोणी बी काय पण करून दे अन्याय, कोणी बी काय बनवणार, त्या अन्यायाचा बदला आपला bakasur 100% घेणार म्हणजे घेणार.